अक्कलकोट निवासी श्री यतिवर्धे औदुंब चित्तन श्री गुरुदेव दत्त दत्त श्री स्वामी समर्थ. अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. शुक्लपक्षीचा शशिकार वाढे दैस उत्तरोत्तर दैसे हे स्वामी चरित्र अध्याय अध्याय वाढले. द्वादश अध्यायाच्या अंती श्रीपाद भटजे बाळाप्पा प्रती कपट युक्ती फसून पाहती परी झाले व्यर्थसी. स्वयंपाकाशी करायशी लज्जा वाटे तयाशी. त्यांनी एक समय काय बोलले समर्थ, निर्लज्ज साज्ञ गुरु असे जाण निरंतरू. ऐसे बोलता सद्गुरू बाळाप्पा मनी समजला. सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होते तेथ, तिने सेवेकऱ्यात नित्य त्रास द्यावा व्यर्थसी. नाना प्रकारे बोलून करी सर्वाचा अपमान, परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणे एके दिवशी मध्यरात्री समयसी लघुशंका लागली स्वामीशी. बाळाप्पा उठवले त्यापासून बाळाप्पाशी त्रास देत अहदिसी गहाणे सांगता समर्थासी. बाई ते शब्द तांडिती अक्कलकोटी श्री समर्थ प्रथम त्यांच्या घरी येत तो बाळ चोळप्पा विखांत स्वामी भक्त झाला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत त्याची द्रव्याशय भावात असे सांप्र लागली. दिवाळीचा सण येता रात्र मंदिरा माझी समर्थ राहिले असता आनंदा. वर्तमान वर्तले. कोण्या भक्तांनी समर्थाला अर्पिला होता चंद्रहारासी सणानिमित्त त्या दिवशी अंगावर घालावा. राणीच मनात विचार तैसा त्वरित सुंदराबाईशी बोलत, चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलती तो हाय चोळप्पा जवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमदार पाठविला गंगूलाल जमादार चोळप्पा जवळी येतच तोर म्हणे द्यावाजी चंद्रहार. राणी साहेब मागती. चोळप्पा बोलले तयासी हार नाही आम्हापाशी. बाळाप्पा ठेवीत तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकून उत्तर गंगूलाल जमादार बाळाप्पा जवळ येऊन त्वर हार मागू लागला. बाळाप्पा बोलले उत्तर आपणापाशी चंद्रहार परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्व. ऐसे ऐकून बोलले जमादार पुसे चोळप्पा कारणे. जबाब दिला चोळप्पाने बाळाप्पा तेथी तरी घेईज. ऐसे भाषण ऐकून जमादार परतोनी नुप्त मंदिरा येऊनी वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाची ऐकून कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईंनी ही गोष्ट तयाविरुद्ध सांगितली. कारभार चोळप्पा करी तो जो होता आजवरी तो काढून त्याशी दुरी करावे राणी म्हणे तसे. असो एक अवसरी काय झाले नवल परी बसली समर्थाची सहरी भक्तळ मंडळी वेष्टळी. एक वस्त्र त्याजवळी पडले होते श्रीजवळी. त्यांनी करुणी झोळी समर्थ करी घेतली. उल्लक शब्द उच्चारिली म्हणती भिक्षा द्या आम्हाला. त्यावेळी सर्वतला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थ काय असे उणे तेथे. जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकीत आणून न लागला एक क्षण शंभरावर गणती झाली.
झोळी चोळप्पा देऊनी समर्थ बोलले काय वचन, चोळप्पा तुझे फिटले ऋण, स्वस्थ आता असावे. पाहुणे द्रव्याची आनंद झाला तयासी, परी न आले मानसी श्रीचरण अंतरले. चोळप्पाशी दूर केले बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले. बाळप्पा सेवा करताई. कोणे एक अवसरी सुंदराबाई बाळाप्पावरी रागवणे दुष्टांतरी तांडन केले बहुसाळ. ते ऐकून बाळाप्पाशी दुःख आले मानसी, सोडून स्वामी चरणासी म्हणती जावे येथूनी. आज्ञा समर्थाची घेऊन म्हणती जावे येथून. याकरिता दुसरे दिन समर्थाजवळी पातळले. तेव्हा एक सेवेकऱ्यास बोलले काही समर्थ, बाळाप्पा दर्शना येत त्याची आसन दाखवावे. बाळाप्पा येत त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना, कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्न आले सुंदर, तेथे जाऊन स्त्वर आसन त्यांनी मांडिले. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करीत एक वेळा दर्शन येत, हिशोब ठेवा जपाचा. काढून दिले बाळाप्पासी, आनंद झाला बाईसी, गर्व भरेती कोणासी माननाशी झाली. सुंदराबाईसी करावे दूर समर्थांचा झाला विचार, त्याप्रमाणे चमत्कार करुणी दाविती. परिराणीची प्रीती बाईवर बहुत होती, या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी, त्याचा हुकूम झाला स्तोरी. बाईसे दूर करावे परी राणीस भिवूनी तैसे न केले त्यांनी. समर्थ दर्शनाचे एक दिन कारभारी पातळले, त्यासी बोलले समर्थ कैसा कारभार करीत. ऐसे ऐकून उत्तर बर्वे म्हणी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविला फौजदारासी, कैद करून बाईसी आणव म्हणती त्वर. फौजदारासी समर्थ काही न एकत बोलती. कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईचा. स्वामीच सेवेकरिता सरकारातून तत्वता पंचनियम व्यवस्था केले असत नुप्तराय. मग सेवा करायसी घेऊन या बाळाप्पासी, म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातूनी. बाळाप्पा बोले तयासी द्रव्याशी नाही आम्हासी, आम्ही निलोप मानसी स्वामी सेवा करू की. बाळाप्पाचा जप होत पूर्ण एक भक्तास सांगून करील श्रीने उद्यापन हिशोब जपाचा घेतला. बाळाप्पाने चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारी. समर्थन प्रिय झाले दृढ निश्चय आणि भक्ती, देशी सद्गुरुचरणी असती तेने हे मोक्ष हाती. अन्य साधने व्यर्थसी उगीच करती दाभी भक्ती, त्यावरी स्वामी कृपा न करती. सद्भावे ते नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू. अक्कलकोट निवास्या जय जयाशी स्वामी राया, रात्रंदिन तुझी पाया विष्णू शंकर वंदिती. इते श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृती कथा समत सदा भक्त परसोम त्रयोदशम अध्याय गोढा. इते श्री स्वामी चरित्र सारामृतम त्रयोदश अध्याय. श्री स्वामी चरणमस्तु. शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ.
अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय जय श्री करुगणा, जय जय श्री अघशमना, जय जय श्री परमपावना. दीनबंधू जगद्गुरु. प्राप्तकाळी उठूनी आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामीचरण, शुद्ध मन करुनी. प्राप्त कर्म आटोपुनी मग बसावं आसनी, भक्ती धरुनी स्वामीचरणी पूजन करावे यदि युक्त. एकांत करुनी मन घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावूनी सुवासिक कुसुमे अर्पावी. धूपदीप नैवेद्य फलदाबुला दक्षिणा शुद्ध अर्पावा नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामीसी षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून. धूपदीपाचा अर्पण नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना. जय जय श्री अघहरणा परतपर केवल सदना ब्रह्मानंद यतिवर्य. जय जय श्री पूर्ण पुरुषता लोकपाल सर्वस्व अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंत जगद्गुरु. सुखधामा निवासिया सर्व साक्षी करुणलया भक्तजन ताराया अनंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूच वसुंधरा पूर्ण. चंद्र सूर्य तूच पे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालदी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देविता तूच समर्था निश्चय जगम आणि स्थिर तुझ व्यापले समग्र तुझ्या लागी अदम ध्याग्र कोठे नसे पाहता. आसून या निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांच्याही तक्र सांचारे शास्त्र देई नावरे विष्णू शंकर एकसरे कुटीत झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्रमुखी निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता रक्षाय मजसी समर्था कृपाकटाक्ष दीननाथा दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपली मन कृपा समुद्र यामीन आश्रय देई सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसो इहलोक्य सौख्य देवो परलोक्य साधन करावे. दुस्तर हा भवसागर याचे पावाया पैलती तन्मत तरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुलो नाना न बाधो तुझी कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसो ज्ञानकर्क हृदय प्रकटोपे. शांतिमनी सदा वसो हृदयाभिमान तो नसो सदा समाधान वसो तुझी कृपा अंतरी. भवदुःख हे निरसो तुझी भजनी चित्त वसो हृदय विषयची नसो वासना या मनाते. सदा साधू समांग तुझे भजन उत्तम तेने हो हे सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चिंता अंगी यावी असत्यता सत्य विजय सर्वदा. अल्पवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंब इतके द्यावे वरदान.
कृपा करुनी समर्था असून या संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मजलागी. अशी प्रार्थना करता आनंद होय समर्था संतोषी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा स्पष्ट श्रीमंत्र प्रीतीने जपाव अहोरात्र तेने सर्वत्र पावीज. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होता समर्था स्वामीचरित्र वाचता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने ही मंदमती परी असता शुद्ध चित्त तीच भक्ती श्रेष्ठ पे. आम्ही हाव स्वामी भक्त मिरवू नये लोकांत. जयाची भक्तीचा दंग धर्म निष्पाळ भक्ती तयासी. इते श्री स्वामी समर्थ. इते श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृती कथा समर्थ सदा ऐकून भावी भक्त. चतुर्दशम अध्याय गोड हा. श्री स्वामी समर्थ. अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडत चारी पुरुषार्थ येत हाता ताप पाप ताप दैन्य वार्ता तेही काही न उरेसी. सर्व कामना पुरवणी अंती दावीत सुरभून जे नर करती नामस्मरण ते मुक्ती याच देह. मंगळवेढा ग्रामात राहत असता श्री समर्थ ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयासी. शिवसनाचा भीती नसे त्याची चिंता सदा अरण्यात बसती एकांतस्थळी समर्थ. परमेश्वर रूप येती ऐसी त्यांची वाटी चिंत ते करिता स्वामी भक्ती जन हस्ती तयात. त्यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेथे राहत दारिद्र्य पिडला बहुत दीनस्थिती तयासी. तो एक दिनी फिरत फिरत सहज वनमाजी जात तो देखिला श्री समर्थ दिगंबर यतिराज. कणकशय्या करुणी तेवर केले शयन केले नवल देखुनी लोटांगण घालीतसे. अष्टभावे दाटुनी माता ठेवी श्रीचरणी म्हणे कृपा प्रकाश करुणी दासाकडे पाहावे. स्वामी चरणा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता तो करी जोडून सत्विता झाला बहुत प्रकारे. पाहुण्या प्रेमळ भक्ती अंतरी संतोषली यती वरदहस्ते ठेविती तत्काळ मस्तकी तयाच. बसप्पाचे श्रीचरण मन जटले ते त्या पासूनी राहू लागला निशिदिन स्वामी साधने आनंदे. मग बसप्पाची कांता ऐकून ऐशी वार्ता करीतसे अकांता म्हणे घर बुडले. बसप्पा येता ग्रासी दुष्टोत्तर बोले त्यासी म्हणे सोडिले संसारासी वेडे काय लागले. परी बसप्पाची चिंता स्वामीचरणी असता जनापवाद न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत तव झाला असे रात्र घोर दम दाटले.
चिंता जडली श्रीचरणी, भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी, समर्थ उठून चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत. प्रवेशले घोर अरण्यात, क्रूर श्वापदे ओरडती. परी बसप्पाची चिंता न वाटे काही भीती. स्वामीचरणी जडली वृत्ती, देहभान नसेसी. तो समर्थ केले नवल, प्रकट झाले असंख्य भाल. भूभाग व्यापला सकळ, तेज अग्निसमान. पार्थपर्श सर्प झाला. बसप्पा भानावरी आला. अपरिमिती देखिली सर्पमय चहूकडे. वृक्षशाखा अवलोकित तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहत तो दिसे सर्पमय. पाहुनी ऐसी परी भयभीत झाले अंतरी. तो तयासी मथुर तरी समर्थ काय बोलले. भिवू नको या समय, जितके पाहिजे तितके घेई. न करे अनुमान काही, देव तुझे उदले. ऐसे बोलत समर्थ बसप्पा भय सोडून त्वरित करुणी घेऊन अंगवस्त्र टाकी एक सर्पावरी. गुंडाळून सर्प त्वरित स्तोर उचलून घेत. तव सर्प झाले गुप्त, तेही नष्ट झाले. तेथून परतले स्तोर ग्रामामाजी आले. बसप्पा सहित बसले समर्थ एका देवळी. तेथे आपले अंगवस्त्र बसप्पा सोडून पाहत तव त्यात सुवर्ण दिसे. सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखुनी चकित झाले अंतःकरणी. माथा ठेवी श्री स्वामीचरणी. प्रेमानुसार नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर. घरी जावे तो स्त्वर, सुखी करावा संसार. दारापुत्र पोशिंजे. असो तो बसप्पा भक्त, संसार सुख उपभोगित. रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यंतर. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृती कथा समत. सदा भाविक परस्वम पंचमदशम अध्याय गोढा. श्री स्वामी चरणमस्तु. श्रीस्तु शुभवतु. श्री स्वामी समर्थ.